आक्रोश मराठी तुमची बातमी आमची नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे मसूड पोलीस स्टेशन मसूड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे नव्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन पाऊस आणि दोनशे अडोतीस प्रमाणे कोळकुटी येथील वृद्धन गेलेच्या खुनाचा गुन्हा मसोड पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला होता आ, हा गुन्हा दोन महिन्याच्या अथक परिश्रमानंतर आणि प्रयत्नानंतर उघडकीस आलेला आहे या गुन्ह्याची अधिकृत माहिती अशी की हा गुन्हा आरोपी जयसिंग उर्फ आप्पासूर आपखंडे वय तेवीस वर्षमुळे राहणार बनकरवाडी तालुकामान जिल्हा सातारा आणि सध्या राहणार शिरकाव या आरोपीने केलेला आहे हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हे शाखा सातारा त्याचबरोबर मसोळ पोलीस स्टेशनची टीम अशा संयुक्त कामगिरीने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे हा गुन्हा उलटी साधण्याकरता सातारा जिल्हा पोलीस दलाचे सन्माननीय आदरणीय पोलीस अधीक्षक तुषार या के सर यांनी या गुन्ह्याकरता आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे हा गुन्हा तांत्रिक विश्लेषण त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरे आणि घटनास्थळावर सापडलेली या आरोपीने वापरलेली हुडी ज्याच्यावर व्हेन ग्रँटेड एव्हरीथिंग यू कान डू एनिथिंग म्हणजेच थोडक्यात जेवण नियतीला सर्व काही मान्य असते त्यावेळी तुम्ही का काही करू शकत नाही अशा पद्धतीने लिहिलेली ही जी काही होडी प्राप्त झालेली होती आणि या होडीवर लिहिलेल्या या वाक्य प्रचाराप्रमाणेच हा गुन्हा उघडकीस आलेला आहे या आरोपीने अत्यंत प्लॅनिंग करून हा गुन्हा केलेला आहे या गुन्ह्यातील तपासाच्या अनुषंगाने अशी माहिती निष्पन्न झालेली आहे की हा गुन्हा करण्याचा जो मुख्य उद्देश होता तो म्हणजे चोरी करणं होता थोडक्यात या वृद्ध महिलेला घरात एकटे बघून या आरोपीने या घरामध्ये प्रवेश केला आणि त्या वृद्ध महिलेशी दागिने त्याचबरोबर रोख रक्कम चोरल्याच्या अनुषंगाने काही प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे त्याचबरोबर हा गुन्हा दोन महिन्यानंतर बोलकीस आल्याची कारणं बरीच जागे आहेत कारण हा गुन्हा घडल्यानंतरनं या आरोपीने सर्व त्या ते ठिकाणचे सर्व पुरावे वगैरे काही नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता त्यामुळे हा गुन्हा खूप वेगवेगळ्या अँगलनी आणि वेगवेगळ्या लोकांकडे चौकशी करून आणि फायनली काही महत्वाच्या पुराव्याच्या आधारे आम्ही या आरोपीपर्यंत पोहोचलेलो आहोत या आरोपीला काल रोजी अटक करून माननीय न्यायालयात याला पोलीस कस्टडीत रिमांड करता नेले असता या आरोपीशी नऊ दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे या संपूर्ण घटनेच्या अनुषंगाने मी अं मानवासियांना त्याचबरोबर सर्व नागरिकांना फक्त एवढंच आवाहन करतो किंवा अं अशी माहिती देतो की कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपल्या घरामध्ये प्रवेश देऊ नका त्याचबरोबर बुद्ध नागरिक घरामध्ये असेल किंवा कुठं बाहेर जाणार असतील तर त्यांना याबाबत माहिती द्या किंवा ज्या महिला विविध सणांच्या अनुषंगाने किंवा विविध कार्यक्रमाला नंतर जे काही दागदागिने वगैरे घालतात तर त्यांना त्यांच्या दागिनींची काळजी घ्यायला सांगा या अनुषंगाने आणखीन तपास चालू आहे वेगवेगळे मुद्दे याच्यामध्ये आणखी जसे समोर येतील त्या अनुषंगाने आम्ही अधिक माहिती जाऊ सदस्य पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि या केलेल्या अनुषंगाने के आणखी कोणी साथीदार आहेत का किंवा हा फोन करताना किंवा हा फोन केल्यानंतर हा दोन मुले कुठं कुठं फरार होता किंवा हा कुठं होता या अनुषंगाने सुद्धा आणखी अधिकृत माहिती घेण्याचं काम चालू आहे धन्यवाद आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका